नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आषाढ महिना चालू आहे, तर त्यासाठी आखाड स्पेशल तळण करतात. तर मी गोड कापण्या आणि तिखट पुऱ्या बनवून दाखवते. तर मी पहिल्यांदा गूळ घेतला आहे बारीक करून. तर एका वाटीमध्ये मी गूळ घेते. तर एक वाटी गूळ एका पातेल्यात ओतला आहे, तर त्याच वाटीने दुसरं वाटी पण गूळ घेते आणि पातेल्यात ओतते. तर दोन वाट्या गूळ घेतला आहे मी. आता ह्यामध्ये आपण दोन वाटीला थोडंसं पाणी कमी घालायचं. तर दोन वाटीला थोडंसं पाणी कमी घातले मी. आता आपण गॅस पेटवून त्यावर हे पातेलं ठेवूया आणि गूळ विरघळोस्तर आपल्याला हे हलवायचं आहे. जास्त गरम करायचं नाही, गूळ विरघळला की बंद करायचं आहे. आता आपण सुंठ, बडीशेप आणि खसखस तव्यावरती गरम करून घेऊया आणि मिक्सरवरती फिरवून घेऊया आणि पाण्यामध्ये आपण घालूया आणि हलवून घेऊया. नंतर हे गाळून घेऊया. हे गाळून घेतले मी. आता आपण त्यात किंचित थोडंसं मीठ टाकूया, त्याच्यामुळे गोड पदार्थाला चव छान येते. आता एका पाटीत मी ज्या वाटीनं गूळ घेतला आहे त्याच वाटीनं पाच वाट्या मी गव्हाचं पीठ घेते. तर तिसरी वाटी आहे, ही चौथी वाटी आणि पाचवी वाटी. तर पाच वाट्या मी गु गव्हाचं पीठ घेतले. आता त्याच वाटीनं आपण एक वाटी बेसन म्हणजे हरभरा डाळीचं पीठ घेऊया आणि त्यात घालूया. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता गॅस पेटवून मी त्यावर तूप गरम करून घेते किंवा तुम्ही तेलाचं मोहन टाकलं तरी चालतंय. आता मी त्यात मोहन टाकले तुपाचं. नंतर हे चांगलं पिठाला मिक्स करून घेऊया. पूर्ण लागलं पाहिजे, असा गोळा झाला पाहिजे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा आपण घट्ट असा गोळा बनवून घेऊया. त्या पिठाचा आपल्याला घट्ट ब-, गोळा बनवायचा आहे. त्याचा गोळा बनायला लागला आहे. चांगला घट्ट असा गोळा बनवून घेते. तर मस्त असा याचा घट्ट गोळा आपला तयार झाला आहे. तर एवढंच थोडंसं पाणी उरलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हे गोळा ठेवूया. हाताला थोडंसं तेल लावूया आणि एका ताटामध्ये ठेवूया. आता गॅस पेटवून त्यावर कढई ठेवते. आता ह्यात आपण तेल ओतूया कापण्या तळण्यासाठी. खसखस लागणार आहे, ते झाकून ठेवलेलं. आता आपण याचे गोळे करून घेऊया. तर त्याचे गोळे जेवढे बनतील तेवढे करून घेऊया. तसे गोल करून घेते लांब दोन्हीचे पण दोन गोळ्याचे. आणि त्याच्यानंतर आपण काप करून घेऊया. तसे काप करून घेतलेत, एकाचे पाच आणि एकाचे चार झालेत. आता आपण याला गोलाकार देऊया आणि गोल गोल असे करून घेऊया आणि एका ताटामध्ये आपण ठेवूया. तर हे गोल गोल केलेत, एका ताटामध्ये ठेवते. आता एक गोळा आपण लाटून घेऊया. तर हे लाटून घेते. त्याला पीठ लावायचं नाही, असंच लाटून घ्यायचं.
तसंच चांगलं मीडियम आकाराचं आपल्याला लाटून घ्यायचं आहे, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही. नंतर याला आपल्याला खसखस लावायची, दोन्ही बाजूला लावले तरी चालते किंवा एका बाजूला लावले तरी पण चालते. तर मी दोन्ही बाजूला लावले. नंतर अलगद असं लाटून घ्यायचं. इकडे आपलं तेल पण गरम झाले. आता आपण याला चाकून उभे आणि आडवे काप करून घेऊया. तुम्हाला जेवढ्या आकाराचे पाहिजे तुम्ही तेवढ्या आकाराचे करू शकता. आता उभे झालेत, नंतर आडवे असे काप करून घ्यायचे लंबुळके. तर कापणे असे लंबुळके असतात तसे कापून घ्यायचं, पहिला मध्ये नंतर कडेला. तर थोडंसं चाकूला तेल लावून घ्यायचं, तशीच कापून घेऊया. ते एका साईडचं कापून झाले, आता दुसऱ्या साईडचं पण आपण कापून घेऊया. आणि सगळे कापून झाल्यानंतर आपण सुट्टे करून घेऊया. कडेचं बारीक काढून घ्यायचं, तुम्हाला तसं तळायचं तुम्ही तळू शकता. तर असं काढून घेते मी आणि सगळे कापणे आपण सुट्ट्या करून घेऊया. तर मस्त असा ह्याला शेप आला आहे, आकार छान आला आहे. आता सुट्ट्या करून घेतले, तेल पण आपलं गरम झाले. आता तेलामध्ये आपण हे कापण्या सोडूया, जेवढं तेलामध्ये बसते तेवढ्या. तर तेलामध्ये सोडलेत. आता मी बारीक गॅस मिडियम गॅस केला आहे. तर चांगल्या फुगून वरती आलेत. सगळ्यात झाले की नंतर हे हलवून घेऊया आणि मंद आचेवर ह्याला तळून घ्यायचे, म्हणजे पूर्ण आतपर्यंत तळल्या जातात, त्याच्यामुळे पिटाळा लागत नाहीत. तुम्हाला कुरकुरीत किंवा मऊ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही तळून घेऊ शकता. जर तुम्हाला कुरकुरीत पाहिजे तर जास्त वेळ तळून घ्यायच्या आणि जर मऊ पाहिजे तर तुम्ही अगोदरच काढून घेऊ शकता. ते मस्त अशा तळून झालेत. तर झारीमध्ये मी काढून घेतलेत. आता आपण एका प्लेटमध्ये ठेवूया. नंतर आपण दुसऱ्या पण अशाच तळून घेऊया. तर अशा प्रकारे मी सगळ्या लाटून तळून घेते. तर तळून घेतलेत तर मस्त अशा आपल्या पारंपरिक पोटभरू गोड कापण्या आपल्या तयार झालेत. तर खायला एकदम मस्त लागतात. आता आपण तिखट पुऱ्या बनवूया. त्यासाठी लसूण लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, मिरची लागणार आहे, जिरे लागणार आहेत. तर मिक्सरमध्ये फिरवून घेतले मी, एका ताटात काढून घेतले. मसाल्याच्या डब्यातलं साहित्य ओवा, तीळ लागणार आहे. आता एका पाटीमध्ये आपण वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेऊया. तर चार वाट्या मी गव्हाचं पीठ घेते. तर चार वाट्या गव्हाचं पीठ घेतले वाटीमध्ये. आता आपण त्याच वाटीनं बेसन म्हणजे हरभरा डाळीचं पीठ घेऊया एक वाटी. नंतर आपण त्याच वाटीनं दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेऊया. तर चार, एक आणि दोन असं घेतले मी. आता चांगलं मिक्स करून घेऊया. नंतर त्यात मोहन घालूया एक चमचा आणि चांगलं मिक्स करून घेऊया. तेल पिठाला पूर्ण लागलं पाहिजे. आता आपण त्याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकूया, नंतर हळद टाकूया, नंतर तीळ टाकूया, ओवा हातावर चोळून टाकूया. नंतर आपण जे बारीक केलं ते मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे ते त्यात टाकूया. सगळं चवीपुरतं टाकायचं, नंतर हलवून घ्यायचं, पूर्ण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्ट असा गोळा बनवून घेऊया.
त्याचं थोडं थोडं पाणी घालायचं आणि असा घट्ट बन बनवूया गोळा. तर घट्ट असा गोळा तयार झाले. आता हाताला थोडंसं तेल लावूया आणि एका ताटामध्ये काढून ठेवूया. आता गॅस पेटवून त्यावर मी कढई ठेवले, त्यात तेल ओतले. आता आपण याचे गोळे बनवून घेऊया. या पिठाचे मी गोळे बनवून घेते. तर चवीला एकदम मस्त लागतेत खायला ह्या पुऱ्या. बनवून झालेत गोळे. आता आपण एक गोळा घेऊया आणि पिठामध्ये बुडवूया. गव्हाच्या पिठामध्ये बुडवायचं आणि पोळपाटावर ठेवून आपण हे लाटून घेऊया. तर तुम्हाला पातळ जाड कशा साईजची पुरी पाहिजे त्या साईजची तुम्ही लाटून घेऊ शकता. तर मी गोल अशी लाटून घेते. पीठ लावून लाटून घ्यायचं म्हणजे चिटकत नाही. तरी लाटून झाले. आता आपण याला पुऱ्याचा आकार देऊया. तुम्ही वाटीने किंवा डब्याच्या टोपणाने पुऱ्या पाडू शकता. तर मी डब्याच्या टोपणाने पुऱ्या पाडून घेते. तुम्हाला जेवढ्या साईजच्या पाहिजेत तेवढ्या साईजच्या तुम्ही पाडू शकता. तर मस्त अशा पुऱ्या झालेत. आता आपण तेल पण गरम झाले. आता तेलामध्ये आपण ह्या पुऱ्या सोडूया. तर पहिल्यांदा मी एक सोडते. तर मी बारीक गॅस केले, मिडियम गॅस केले. नंतर एक तळून घेऊया. दुसरी पण अशीच तळून घेते एक टाकून. तर मस्त अशी फुगले. लागेल सम बारीक मिडियम गॅस करायचा. तर दुसरी पण तळून झाले. तर अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तर पहिल्यांदा मी एक एक टाकते, नंतर मी चार चार पाच पाच टाकून तळून घेणार आहे. तर मस्त अशा फुगलेत, कलर पण मस्त असा आला आहे, खायला पण एकदम मस्त लागतेत. तर या तळून झाले की आपण सगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मस्त अशा पुऱ्या तळून झालेत. आता ह्या अशाच प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तर सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेत. तर आषाढ स्पेशल गोड कापण्या आणि तिखट पुऱ्या आपल्या तयार झालेत. प्लेटमध्ये खाण्यासाठी घेऊया. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.